राज्याच्या मंत्रिमंडळातून डावलल्यानंतर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ हे कमालीचे नाराज झाले. छगन भुजबळ यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला. तर काही दिवसांपूर्वीच त्यांनी राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांची भेट घेतली होती. यानंतर छगन भुजबळ हे आपल्या कुटुंबासह परदेश दौऱ्यावर गेले होते. मंत्रिपद न मिळाल्यानं छगन भुजबळ नाराज असल्याचं दिसून आलं आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांवर नाराज असणाऱ्या भुजबळांनी काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री devendra fadnaviसांची भेट घेतली. यानंतर छगन भुजबळ यांनी माध्यमांशी बोलताना यंदा महायुतीच्या मागे ओबीसीचं पाठबळ मोठ्या प्रमाणावर लाभलं आहे. ओबीसींनी यंदा महायुतीला आशीर्वाद दिला. कुठल्याही परिस्थितीत ओबीसींचं नुकसान होणार नाही, ते मी होऊ देणार नाही, असं आश्वासन devendra fadnavis यांनी दिलं आहे, अशी माहिती माध्यमांना दिली होती. भुजबळ नक्की काय निर्णय घेणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलं होतं. आणि नुकतंच भुजबळ आपल्या परदेश दौऱ्यावरून आलेले आहेत आणि भारतात आल्यानंतर भुजबळ ऍक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे भुजबळांच्या हालचालींना आलेला वेग पाहता त्यांची पुढची दिशा काय असणार याची सर्वांना उत्सुकता आहे. याचाच अंदाज आपण घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री राहिलेले छगन भुजबळ यांनी एकोणीसशे साठच्या दशकात शिवसेनेतून राजकीय कारकीर्द सुरू केली. राजकारणात येण्यापूर्वी ते मुंबईतील भायखळा मार्केटमध्ये भाजीचं दुकान चालवायचे. त्यानंतर त्यांनी एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये शिवसेनेच्या तिकिटावर नगरसेवक पदाची निवडणूक लढवली आणि जिंकून राजकारणात पुढे गेले. तत्कालीन शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्याशी मतभेद झाल्यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. मात्र एकोणीसशे नव्याण्णव मध्ये काँग्रेस सोडून Sharad Pawar यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यानंतर गेल्या वर्षी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली तेव्हा छगन भुजबळ यांनी Sharad Pawar आंना सोडून अजित पवारांना पाठिंबा दिला. ते अजित पवार गटात सामील झाले होते. मात्र नंतर मंत्रिमंडळाच्या विस्तारात नाराजी नाट्य चांगलंच रंगलंय आणि आता राज्याच्या मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्यानं नाराज असलेले ज्येष्ठ नेते छगन भुजबळ हे परदेश दौऱ्यावरून परतले असून त्यांच्या पहिल्याच कार्यक्रमामुळे राज्यात राजकीय चर्चांना उधाण आलंय. उपमुख्यमंत्री अजित पवारांवर नाराज असलेले भुजबळ हे ज्येष्ठ नेते Sharad Pawar यांच्यासोबत जाणार का अशी चर्चा मागील काही दिवसांपासून रंगली होती. त्याच अनुषंगानं पावलं पडताना सध्या तरी दिसतायत. भुजबळ हे पवारांसोबत एकाच व्यासपीठावर एकत्र आलेले राष्ट्रवादीतील फुटीनंतर छगन भुजबळ यांनी अजित पवार यांच्यासोबत जाणं पसंत केलं होतं. राष्ट्रवादीचा पहिला कार्यक्रमही भुजबळांच्या संस्थेतच झालेला. याशिवाय समीर भुजबळ यांच्याकडे मुंबई राष्ट्रवादी काँग्रेसची धुरा सोपवण्यात आली होती. मात्र विधानसभेतील यशानंतर नव्या मंत्रिमंडळात छगन भुजबळ यांना स्थान मिळू शकलेलं नाही. त्यामुळे नाराज भुजबळ यांनी हिवाळी अधिवेशन सोडून तातडीनं नाशिक गाठलं होतं. नाशिकमध्ये ओबीसींच्या मेळाव्यात छगन भुजबळ यांनी जाहीरपणे अजित पवार यांच्यावर हल्लाबोल केला. मात्र पवारांनी त्यांना अद्याप कोणतंही प्रत्युत्तर दिलेलं नाही. भुजबळांच्या नाराजीवर त्यांनी मौन बाळगलं. पण भुजबळांनी काही दिवसांपूर्वीच अजित पवार यांच्याऐवजी मुख्यमंत्री devendra fadnavis यांची भेट घेतली. त्यावेळी भुजबळांना दहा दिवसानंतर भेटण्याचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं होतं.
राज्याच्या मंत्रिमंडळातून डावलल्यानंतर राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते Chhagan Bhujbal हे नाराजच होते. काही दिवसांपूर्वी त्यांनी घेतलेल्या मुख्यमंत्र्यांसोबतच्या बैठकीत त्यांची चाळीस मिनिटं चर्चा झाली होती. त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी Chhagan Bhujbal यांच्याकडे आठ ते दहा दिवसांचा वेळ मागितला होता. फडणवीस यांच्या भेटीनंतर Chhagan Bhujbal हे परदेश दौऱ्यावर गेले होते. पण आता परदेशातून परतल्यानंतर पुन्हा एकदा Chhagan Bhujbal आणि Devendra Fadnavis यांची भेट झाली. दोघांनी एकाच गाडीतून तब्बल पन्नास मिनिट प्रवास केला. या भेटीत दोघांमध्ये काय चर्चा झाली याबाबत अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. Chhagan Bhujbal यांच्या पुढाकारानं काही वर्षांपूर्वी Savitribai Phule यांच्या जयंतीचा कार्यक्रम नायगावात सुरू झाला. Chhagan Bhujbal हे दरवर्षी नायगावात येतात. Devendra Fadnavis हे मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी या ठिकाणी येण्याचा निर्णय घेतला. निमित्त जरी Savitribai Phule यांच्या जयंतीचं असलं तरी चर्चा मात्र Chhagan Bhujbal आणि Devendra Fadnavis यांच्या भेटीचीच रंगली आहे. Devendra Fadnavis हे हेलिकॉप्टरनं नायगावात दाखल झाले, तर दुसरीकडे Chhagan Bhujbal हे वाहनानं नाशिकहून नायगावात दाखल झाले. नायगाव येथे उभारण्यात आलेल्या हेलिपॅडवर दोघांची भेट झाली. कार्यक्रमाचा आयोजक म्हणून Chhagan Bhujbal यांनी Devendra Fadnavis यांचं स्वागत केलं. यानंतर दोघेही एकाच गाडीतून प्रवास करत कार्यक्रमस्थळी दाखल झाले. या कार्यक्रमाला पंकजा मुंडे, शिवेंद्रराजे भोसले, अतुल सावे, जयकुमार गोरे, अदिती तटकरे, मकरंद पाटील, शंभूराज देसाई यांच्यासह महायुतीतील अनेक आमदार उपस्थित होते. Chhagan Bhujbal यांच्यासोबत काय चर्चा झाली असं विचारलं असता Devendra Fadnavis यांनी सांगितलं की Chhagan Bhujbal यांच्यासोबत अशी काही चर्चा झाली की महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती Savitribai Phule यांचं कार्य आपल्याला पुढे कसं नेता येईल, ज्या प्रकारे या देशाला त्यांनी दिशा देण्याचं काम केलं ते विचार सर्वांपर्यंत कसे पोहोचवता येईल, समतायुक्त समाज, भारतीय संविधानाला मानणारा समाज हा आपल्याला कसा निर्माण करता येईल, हीच आमची चर्चा झाली. या व्यतिरिक्त कुठलीही चर्चा आमच्यात झालेली नाही असं त्यांनी म्हटलं. सोबतच Devendra Fadnaviसांची तर भेट झालीच, पण शुक्रवारी राष्ट्रवादी Sharad Pawar गटाचे अध्यक्ष Sharad Pawar आणि माजी मंत्री Chhagan Bhujbal हे दोन्ही नेतेही एकाच मंचावर आले. यावेळी या दोन नेत्यांनी एकाच गाडीतून प्रवास केला. त्यानंतर माजी आमदार राम कांडगे यांच्या घरी दोन्ही नेत्यांची भेट झाली. या भेटीदरम्यान दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा देखील झाली असल्याचं समजतं. चाकणमध्ये महात्मा फुले आणि Savitribai Phule यांच्या पुतळ्याच्या अनावरणाचा कार्यक्रम शुक्रवारी पार पडला. या कार्यक्रमाच्या निमित्तानं Sharad Pawar आणि Chhagan Bhujbal हे दोन्ही एकत्र आले होते. त्यावेळी भुजबळ आणि Sharad Pawar यांनी एकाच गाडीतून प्रवास देखील केला, म्हणून अजूनच चर्चांना उधाण आलंय. भुजबळ आणि Sharad Pawar यांच्या या भेटीमुळे पुन्हा एकदा चर्चा रंगली आहे. Chhagan Bhujbal परदेश दौऱ्यावरून आले आणि ते आल्यानंतर परत एकदा त्यांची पवारांची भेट झाली. राष्ट्रवादी काँग्रेसमधील फुटीनंतर Chhagan Bhujbal आणि पवार हे दोघे एकमेकांना दुसऱ्यांदा भेटले. याआधी सिल्वर ओकवर पवारांची भेट घेण्यासाठी Chhagan Bhujbal गेले होते. त्यानंतर आता चाकणमध्ये इथल्या कार्यक्रमानिमित्त या दोघांची भेट झाली. Sharad Pawar आंना भेटण्यापूर्वी भुजबळ आणि Devendra Fadnavis यांनी सुद्धा एकाच गाडीतून प्रवास केला. साताऱ्याच्या नायगावमध्ये फडणवीस आणि भुजबळ यांनी एकत्र प्रवास केला, त्यामुळे भुजबळांच्या भाजप प्रवेशाची चर्चा सुरू झाली. त्यातच आता Chhagan Bhujbal यांनी Sharad Pawar आंसोबत प्रवास केल्यानं त्यांची Sharad Pawar आंच्या गटात प्रवेश करण्याची देखील चर्चा सुरू झाली.
Chhagan Bhujbal म्हणाले, क्षमता परिषदेच्या सभेत आम्ही Sharad Pawar यांच्याकडे मंडल आयोगाची शिफारस करण्याची मागणी केली होती. त्याची अंमलबजावणी पवार साहेबांनी केली. Sharad Pawar यांनी मराठवाडा विद्यापीठाचं नाव बदललं, त्यांना या कार्यक्रमाला बोलवलं ते योग्यच केलं, असं म्हणत Chhagan Bhujbal यांनी चक्क Sharad Pawar यांचं कौतुक सुद्धा केलं. महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा राजकीय भूकंप होण्याची शक्यता आहे. मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्यामुळे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते हे नाराज झाले आणि त्यांनी आपली जाहीर नाराजी बोलून सुद्धा दाखवली. त्यामुळे आता ते पवारांच्या गटात प्रवेश करणार का की मग Devendra Fadnavis आंसोबत मिळून वेगळाच काही प्लॅन आखणार, याचा अंदाज सध्या तरी आपल्याला येत नाहीये. एकीकडे Devendra Fadnavis आणि दुसरीकडे Sharad Pawar. Chhagan भुजबळांचं नक्की काय चाललंय याबाबत तुम्हाला काय वाटतं? भुजबळ यांची भेट आणि त्यांचं जवळ येणं कोणत्या नवीन राजकीय भूकंपासाठी कारणीभूत ठरणार हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.